नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की तुमची पत्नी किंवा पुत्र बनून तुमच्या जवळ कोण आला आहे? आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत की तुमची पत्नी किंवा तुमचा पुत्र किंवा तुमचे नातेवाईक म्हणून तुमच्या सोबत कोण आले आहेत. मित्रांनो, जर तुम्ही हे समजून घेतलं की तुमच्यासोबत जी तुमची पत्नी, पती किंवा पुत्र जे कोणी आहेत ते तुमच्यासोबत का आहेत, याचं कारण जर तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला सुद्धा आजपासून पुढे कोणतीही तक्रार राहणार नाही. कारण आजकालच्या ह्या जमान्यामध्ये अनेक नवरा बायकोंना किंवा आई वडिलांना ह्या गोष्टीची तक्रार असते की माझी बायको किंवा माझा नवरा माझ्यासोबत चांगलं वागत नाही, माझ्यासोबत नेहमी भांडण करत असतो किंवा आमची मूलबाळ आमच्यासोबत नीट वागत नाहीत. खूप साऱ्या लोकांना अशा समस्या असतात. खूप साऱ्या लोकांना असं वाटत असतं की माझी बायको अशी असायला हवी होती, माझा नवरा असायला होता, माझी मुलं अशी असायला हवी होती, परंतु माझे नशीबच खराब जे मला माझी मुलं किंवा माझी बायको किंवा मला नवरा चांगला मिळाला नाही. मला असा पुत्र का भेटला आहे जो माझं बोलणं ऐकत नाही. असे खूप सारे लोक आहेत ज्यांना अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतात. तर मित्रांनो, आज तुम्हाला ही गोष्ट अगदी व्यवस्थित समजेल की असं तुमच्या बाबतीत का होतं. आज हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनातील सर्व संभ्रम दूर होतील. तुम्हाला तक्रार करण्याची कुठेही संधी राहणार नाही. तुमच्या मनामधील ज्या काही शंका आहेत त्या सर्व शंका या व्हिडिओमार्फत दूर होणार आहेत. मित्रांनो, आज तुमच्यासोबत तुमची जी पत्नी आहे तिच्या रूपाने जी आत्मा आली आहे. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हा सर्वांना माहीतच आहे की आपल्या शरीराला चालवणारी एक चेतन शक्ती आहे. ज्या गोष्टीला, ज्या शक्तीला आपण आत्मा असे म्हणतो, सोल किंवा ऊर्जा असे आपण म्हणत असतो, आणि हीच आत्मा आपल्या शरीराला चालवत असते. आणि आपली जी आत्मा असते ती दोन जन्म पुरुषाचे घेते आणि दोन जन्म स्त्रीचे घेते. आणि हे सर्व यासाठीच की त्या आत्म्याचे जे काही कर्मांचे हिशोब आहेत ते बरोबर करण्यासाठी. तर मित्रांनो, आज तुमच्यासोबत जी तुमची पत्नी आहे तर त्या पत्नीची निवड ही तुम्हीच केली आहे. तुमचे जे काही कर्म होते त्या कर्मामुळेच तुम्हाला तुमची पत्नी आज मिळाली आहे. तुमचा त्या आत्म्यासोबत काहीतरी हिशोब होता ज्यामुळेच ती आत्मा आज तुमच्या सोबत आली आहे. आपण जेव्हा पण कर्म करतो तेव्हा आपण हा विचार करत नाही की आपल्याला काय करायला हवे आणि काही काय करायला नकोय. आपण हा विचार करत नाही की आपण जे काही कर्म करतोय त्याचा फळ आपल्याला मिळणार आहे. जर तुमच्या पत्नीचा व्यवहार तुमच्याप्रती उत्तम असेल, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमची पत्नी तुमची सेवा करते, किंवा तुम्हाला असं वाटत असेल की तुमची पत्नी तुमची सेवा करत नाही आणि तिने तुमचं जीवन नरका समान केले आहे, तर या दोन्ही परिस्थितींना सुद्धा तुम्ही स्वतः जबाबदार आहात. जेव्हा तुमच्या पत्नीचा तुमच्याप्रती व्यवहार चांगला असेल, ती तुमची खूप चांगल्या प्रकारे सेवा करत असेल, काळजी घेत असेल, तुमच्या आज्ञेचे पालन करत असेल, तुमचं बोलणं ऐकत असेल, तुमच्या सुखादुःखामध्ये नेहमी तुमची साथ देत असेल, तुमची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत असेल, त्याचबरोबर तुमच्या भक्ती मार्गामध्ये, तुमच्या कार्यामध्ये तुमची ती चांगल्या प्रकारे मदत करत असेल, तर अशा परिस्थितीत निश्चितच ती जी आत्मा आहे ती तुमच्या सत्कर्मांमुळेच तुम्हाला मिळाली आहे. तुम्ही चांगले कर्म केले होते, पुण्यकर्म केले होते आणि तुम्ही त्या आत्म्यासोबत कोणताही चुकीचा हिशोब बनवला नव्हता, ज्यामुळे ती तुम्हाला कोणत्याही प्रकारचे कष्ट किंवा त्रास देत नाही. तुम्ही त्या आत्म्याला कोणत्याही प्रकारचे कष्ट किंवा त्रास दिलेले नव्हते आणि म्हणूनच ती आत्मा या जन्मामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे त्रास किंवा कष्ट देत नाही. तुम्ही मागील जन्मामध्ये असे काही पुण्यकर्म केले होते ज्यामुळेच तुम्हाला कोणतेही त्रास न देणारी, तुमची सेवा करणारी पत्नी किंवा नवरा मिळाला आहे. दुसरी परिस्थिती अशी आहे की जर तुमची बायको तुमचं म्हणणं ऐकत नाही, तुमची फसवणूक करत असते, तुमच्या कोणत्याही कार्यामध्ये तुम्हाला मदत करण्यापेक्षा त्या कार्यामध्ये ती संकट निर्माण करत असेल, तर निश्चितच तुम्ही त्या आत्म्यासोबत कधी ना कधी अशाच प्रकारे व्यवहार केला असेल ज्यामुळे आज तुम्हाला ती आत्मा त्रास देण्यासाठी तुमच्या बायकोच्या किंवा नवऱ्याच्या किंवा पुत्राच्या स्वरूपात आली आहे. या संसारात कोणतीही घटना अकारण घडत नाही, ही गोष्ट तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. आपल्याला हे माहीत आहे का की आपल्यासोबत हे असे का घडत आहे? तुम्ही असं म्हणाल की मी देवाची खूप भक्ती करतो. काही लोक असे म्हणतात की मी खूप सारे पुण्यकर्म करत असतो, दानधर्म करत असतो, देवाचे नेहमी नामस्मरण करत असतो, परंतु तरीसुद्धा माझी बायको माझ्यासोबत असं का वागते? मला सर्व काही अगदी चांगलं मिळालं आहे, मी सर्व काही चांगलं करतो, सर्वांना दानधर्म करतो, देवाची भक्ती सुद्धा करतो, परंतु माझ्या बायकोच्या बाबतीत माझं सर्व काही वाईट आहे. माझी बायको माझं काहीच ऐकत नाही किंवा ती माझी सेवा किंवा काळजी करत नाही. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही समजून घ्या की कधीतरी तुम्ही त्या आत्म्यासोबत वाईट व्यवहार केलेला आहे, ज्याचीच परतफेड आज तुम्हाला मिळत आहे. आणि म्हणूनच सर्वप्रथम तुम्ही तुमच्या कर्मांकडे लक्ष द्यायला पाहिजे. कर्म आपल्याला माफ करत नाहीत, ते आपल्याला कधीच माफ करत नाहीत.
आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला वेळोवेळी सांगत असतो की देवाला घाबरा अगर नका घाबरू. देव तर दयावान आहे, देवाचं हृदय खूप मोठे आहे. देव तुम्हाला वेळोवेळी क्षमा करेल, परंतु कर्म कधीच कोणाला माफ करत नाहीत. कर्म त्यांचा हिशोब पूर्ण केल्याशिवाय शांत बसत नाहीत. मग तुम्ही कुठेही असा, कोणत्याही परिस्थितीत असा, तुमचे कर्म नेहमी जन्मोजन्मी तुमचा पाठलाग करत असतात. तुमचे जर चांगले कर्म असतील तर मग तुम्हाला त्याचे परिणाम चांगले भोगायला मिळतील, परंतु जर वाईट कर्म असतील तर वाईट परिणाम हे भोगायला मिळत असतात. परंतु कर्म त्यांचा हिशोब हा पूर्ण करून घेतच असतात. जर तुम्ही कोणाला त्रास दिला असेल तर तुम्हाला सुद्धा तसाच त्रास दिला जाईल. ही गोष्ट अगदी 100% सत्य आहे. तुम्ही केलेल्या कर्माचे फळ तुम्हाला एक ना एक दिवस मिळायचंच आहे. जर तुम्ही कोणासोबत काही चुकीचं केलं आहे, तुम्ही कुठल्याही व्यक्तीला, स्त्रीला घाणेरड्या नजरेने पाहिले असेल तर तुम्हाला त्याचा परिणाम सुद्धा भोगावा लागेल. जर तुम्ही तुमच्या शरीराच्या कोणत्याही भागाचा, कोणत्याही अवयवाचा चुकीचा वापर करत असाल तर होऊ शकतं की कुठल्या तरी जन्मामध्ये तुमचा तो शरीराचा अवयव, शरीराचा तो भाग तुमच्याकडून हिसकावून घेतला जाऊ शकतो. जर कुठल्या आत्म्याजवळ पैशांची कमतरता आहे, मग नक्कीच त्या आत्म्याने कधी ना कधी पैशांचा दुरुपयोग केलेला आहे. त्याने कुठल्या तरी जन्मामध्ये पैशांचा दुरुपयोग केलेला आहे, त्यामुळेच आज तो आत्मा गरीब आहे. पैशांसाठी त्याला आज रडावं लागत आहे. पैशांचा गैरवापर करणे म्हणजे पैसे घाणेरड्या ठिकाणी व्यसन करण्यासाठी, मांस मदिरा या सर्व गोष्टींसाठी वापरणे. पैसे वाईट व्यसनांसाठी, वाईट ठिकाणी जाण्यासाठी वापरणे हा असतो पैशांचा गैरवापर. तुम्ही जर अशा प्रकारे पैशांचा गैरवापर करत असाल तर तो त्या पैशांचा अपमान आहे. पैशाला आपण लक्ष्मी माता म्हणत असतो आणि आपण अशा प्रकारे पैशांचा जर गैरवापर करत असू तर साक्षात माता लक्ष्मीचा हा अपमान आहे. जर तुम्ही एखाद्याला खूप जास्त दुखावले असेल तर कधी ना कधी तुमच्यासोबत सुद्धा हे रिपीट होत असतं. आणि राहिला प्रश्न तुमच्या पुत्रांचा, एक पुत्र असा असतो जो तुमची सेवा करतो, तुमची खूप काळजी घेतो. तर लक्षात ठेवा, कधीतरी तुम्ही त्या आत्म्याची खूप सेवा केली असेल आणि म्हणूनच आज ती आत्मा तुमचा पुत्र बनून तुमच्या सोबत आहे आणि तीच आत्मा आज तुमची सेवा करत आहे. ती आत्मा तिचे ऋण फेडण्यासाठी तुमच्या जवळ आली आहे. त्याचबरोबर दुसरे असे सुद्धा पुत्र असतात जे तुमची सेवा करत नाहीत, तुमचं म्हणणं ऐकत नाहीत.
त्याचबरोबर असे पुत्र तुमचा धन नेहमी खर्च करत असतात. तर अशी आत्मा सुद्धा तिचा हिशोब पूर्ण करण्यासाठी आलेली असते. तुम्ही कधीतरी त्या आत्म्यासोबत तसेच वागला असाल आणि म्हणूनच आज ती आत्मा तुमच्या पुत्राच्या स्वरूपात तुमच्या सोबत आली आहे व अशा प्रकारे ती तुम्हाला त्रास देत आहे. तिसरा पुत्र असा असतो, जेव्हापर्यंत तुमच्या त्या पुत्राचा विवाह होत नाही तेव्हापर्यंत तुमचा तो पुत्र तुमचं बोलणं ऐकत असतो, तुमची सेवा करत असतो. परंतु जसा त्या पुत्राचा विवाह होतो तेव्हा तो पुत्र तुमचं बोलणं ऐकत नाही, तुमची सेवा करत नाही. त्याचं स्वतःचं परिवार असतं आणि तो त्याचे परिवार घेऊन वेगळा राहतो. तो तुमच्याबद्दल वाईटही बोलत नाही, तुम्हाला त्रासही देत नाही, परंतु तुमची मदतही करत नाही. तुमच्याबद्दल तुमच्या त्या पुत्राच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची सहानुभूती असणार नाही. असा मुलगा एक उदासीन मुलगा असतो. तुम्ही सुद्धा त्याच्यासोबत अशाच प्रकारे व्यवहार केला असेल आणि म्हणूनच तो आत्मा आज तुमच्यासोबत अशा प्रकारे वागत आहे. मित्रांनो, एक मुलगा असाही असतो, जर तुम्ही कोणत्याही जन्मात कोणत्याही आत्म्याला कोणतेही कष्ट दिले असतील, त्या आत्म्यावर अत्याचार केले असतील, त्याच्यासोबत तुम्ही जर दुश्मनांप्रमाणे व्यवहार केला असेल तर तो पुत्र तुमच्यासोबत अगदी तसाच व्यवहार करेल जसा तुम्ही त्या आत्म्यासोबत केला होता. तो पुत्र तुमच्यासोबत अगदी दुश्मनासारखा वागेल आणि आज तो पुत्र तुम्हाला मारेल सुद्धा. आणि आज आपण अशा अनेक केसेस पाहत आहोत. बातम्यांमध्ये असे अनेक प्रकरणे आपण पाहत आहोत जी मुलं आई वडिलांना मारत आहेत, घरातून बाहेर काढत आहेत, त्यांना खूप त्रास देत आहेत. तर असे पुत्र हे आपल्या कर्मामुळे येत असतात. या सर्व गोष्टीला आपण स्वतः जबाबदार असतो. आपण त्या आत्म्यासोबत जसे वागलो होतो तोच हिशोब पूर्ण करण्यासाठी ही आत्मा पुन्हा आपल्यासोबत येत असते. मित्रांनो, एकदा काय झालं, दोन भाऊ असतात, त्यांच्या वडिलांचा मृत्यू झालेला असतो आणि आईसुद्धा काही वर्षांपूर्वीच मेलेली असते. दोन भाऊ होते, मोठ्या भावाचं लग्न झालं होतं आणि लहान भावाचं अजूनही लग्न झालं नव्हतं. एका भावाचं लग्न झाल्यानंतरच त्यांचे वडील हे जग सोडून निघून गेले होते. असेच काही दिवस निघून जातात. एके दिवशी काय घडतं, जो छोटा भाऊ असतो तो आजारी पडतो. तेव्हा मोठा भाऊ काही दिवस त्या छोट्या भावाचे उपचार करतो, परंतु तरीसुद्धा तो छोटा भाऊ ठीक होत नाही. तेव्हा त्या मोठ्या भावाने आणि त्याच्या बायकोने एक प्लॅनिंग केलं. त्यांनी विचार केला की आपण कधीपर्यंत आपल्या या भावाचा आजारपणाचा खर्च उचलणार आहोत.
त्याच्यामुळे आपल्याला खूपच त्रास सहन करावा लागत आहे. जर आपण असं केलं की आपल्या ह्या भावाला आपल्या मार्गातून दूर केलं तर यामुळे आपण याच्या या त्रासापासून मुक्त तर होऊच, त्याचबरोबर वडिलांची सर्व प्रॉपर्टी आपल्याला मिळेल. अशा प्रकारे दोघांनी प्लॅनिंग केली. त्यांनी विचार केला की भावाची तब्येत तर खराब आहेच, आपण लोकांना सांगू शकतो की आजारपणामुळे आमचा भाऊ मेला आहे. अशा प्रकारे आपल्यावर कोणीही संशय घेणार नाही. अशा प्रकारे त्या नवरा बायकोने छोट्या भावाच्या विरोधात षडयंत्र रचला. त्यानंतर ते दोघेही एका वैद्याकडे जातात. त्याला खूप सारे पैसे देतात आणि त्यांना सांगतात की तू आम्हाला औषधांच्या ऐवजी विष दे. तो वैद्य सुद्धा त्या दोघांना औषधांच्या बदल्यात विष देतो. दोघेही ते विष घेऊन घरी येतात व दुधामध्ये ते विष मिसळून छोट्या भावाला प्यायला देतात, ज्यामुळे सकाळी छोट्या भावाचा मृत्यू होतो. मृत्यू झाल्यानंतर सर्वांना हेच सांगितलं जातं की छोट्या भावाची तब्येत खराब होती, ज्यामुळेच त्याचा मृत्यू झाला आहे. छोट्या भावाचे अंतिम संस्कार केले जातात व आता ते दोघेही नवरा बायको एकटेच राहतात. त्यांना अजूनही मुलबालाची प्राप्ती झाली नव्हती, परंतु काही वर्षानंतर त्यांच्या घरी एका मुलाचा जन्म होतो. अशा प्रकारे त्या दोघाही नवरा बायकोच्या आयुष्यात आनंदी वातावरण निर्माण होतं. पैशाची तर त्यांना कोणत्याही प्रकारची कमतरता नव्हती, कारण छोट्या भावाची संपत्ती सुद्धा आता त्यांच्याच नावावर झाली होती. आणि आता घरामध्ये पुत्राचा जन्म झाल्यामुळे त्यांच्या आनंदाला पारावर राहिला नव्हता. खूपच आनंदाने ते पुत्राचे नामकरण करतात. हळूहळू मुलगा मोठा होतो. मुलगा विवाह योग्य झाल्यानंतर मोठा भाऊ मुलाचे धुमधडाक्यात लग्न लावून देतो. सुनबाई घरी येते, परंतु काहीच दिवसानंतर त्या पुत्राची तब्येत खराब होते, तो आजारी पडतो. त्या मुलाचे वडील त्याचे वेगवेगळ्या वैद्यांकडून उपचार करून घेतात, परंतु कुठल्याही वैद्याचा त्या मुलाच्या तब्येतीवर काहीच परिणाम होत नव्हता. मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्या मुलाचे उपचार करून सुद्धा तो मुलगा बरा होत नव्हता. उपचारात वडिलांनी त्यांच्याजवळील सर्व पैसे, सर्व जमीन, सर्व प्रॉपर्टी विकली, परंतु तरीसुद्धा मुलाच्या तब्येतीत काहीच सुधारणा होत नाही. आता मुलाचे वडील कर्जबाजारी झाले. नातेवाईकांकडून त्यांनी पैसे उसने घेतले होते, परंतु मुलाच्या तब्येतीत काहीच सुधारणा नाही. एके दिवशी संध्याकाळची वेळ होती, जेव्हा वडील मुलाच्या शेजारी कॉटवर बसले होते. तेव्हा तो मुलगा त्याच्या वडिलांना म्हणाला, दादा, आता मी वाचू शकत नाही. आता माझी वेळ भरली आहे, आता मी जात आहे. माझे जे कर्म होते, माझा जो हिशोब होता तो मी चुकता केला आहे. तेव्हा वडिलांना वाटतं की आजारपणामुळे याच्या मेंदूवर परिणाम झाला आहे.
तो मला दादा म्हणून हाक मारत आहे. तेव्हा वडील त्याच्या मुलाला म्हणतात, पुत्रा, मी तुझा वडील आहे, तुझा भाऊ नाही. तेव्हा तो मुलगा म्हणतो, अरे कोणाचा वडील आहेस तू? अरे तू माझा बाप नाही, तू माझा भाऊ आहेस. मी तोच तुमचा भाऊ आहे ज्याला तुम्ही दोघांनी नवरा बायकोने विष पाजून मारले होते. आणि आता या जन्मामध्ये मी तुमचा पुत्र बनून माझा हिशोब चुकता करण्यासाठी तुमच्याजवळ आलो आहे. माझ्या प्रॉपर्टीचा जो काही हिस्सा होता त्यापेक्षाही अधिक मी माझ्या उपचारावर खर्च करून घेतले आहेत. आता माझा हिशोब पूर्ण झाला आहे आणि आता मी चाललो आहे. तेव्हा ते दोघेही नवरा बायको रडू लागले. दोघांनाही पश्चाताप वाटू लागला. तेव्हा ते नवरा बायको पुत्राला म्हणतात, ठीक आहे, आम्ही असं केलं होतं, ही आमची चूक झाली, परंतु आमची जी सुनबाई आहे तिची यामध्ये काय चूक? तिने असे कोणते पाप केले होते ज्यामुळे तिला आता पूर्ण आयुष्य विधवेचं आयुष्य जगावं लागणार आहे? तेव्हा तो पुत्र म्हणतो, ही पत्नी नाही, ही तर तोच वैद्य आहे ज्याने तुमच्याकडून पैसे घेऊन मला मारण्यासाठी विष तुमच्याजवळ दिले होते. मागच्या जन्मामध्ये ही एक वैद्य होती, परंतु या जन्मामध्ये ती माझी पत्नी बनून आली आहे आणि आज हिला तिच्या कर्माची शिक्षा भोगावी लागणार आहे. व त्यानंतर त्या पुत्राचा मृत्यू होतो. तर मित्रांनो, बोलण्याचा उद्देश हाच की जर आपण कोणाचे धन हडपून घेत असू, कोणासोबतही अन्याय करत असू, वाईट वागत असू, मग कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो आत्मा त्याचा हिशोब चुकते करण्यासाठी आपल्याजवळ येत असतो. आणि म्हणूनच तुम्ही कोणासोबतही चुकीचे वागू नका. तुमची जी मुलं आहेत, तुमची पत्नी आहे किंवा तुमचा जो नवरा आहे त्याचा तुम्ही स्वीकार करा, हेच तुमच्यासाठी चांगलं आहे. तुम्ही त्यांच्यासोबत भांडू नका, कोणत्याही प्रकारची तक्रार करू नका. प्रत्येकजण त्यांचं त्यांचं कर्ज फेडण्यासाठी इथे जन्म घेत असतो. जसं तुम्ही केलं आहे तसं तुम्हाला भोगावं हे लागणारच आहे. तुम्ही कितीही पळून जाण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुमचे कर्म तुमचा पाठलाग सोडणार नाहीत. जेव्हापर्यंत तुमच्या कर्मांचा हिशोब चुकता होणार नाही तेव्हापर्यंत ते कर्म पाठलाग सोडणार नाहीत. आणि म्हणूनच भगवान श्रीकृष्णाने सुद्धा गीतेमध्ये असेच सांगितले आहे की नेहमी मनुष्याने चांगले कर्म करत राहायला पाहिजे, कारण मनुष्याला त्याच्या कर्माचे फळ हे भोगावेच लागतात. आणि म्हणूनच आपण कधीही कोणाबद्दलही जास्त लगाव किंवा कधीही कुणासोबत जास्त दुश्मनी करू नये, कधीही कोणासोबत वाईट व्यवहार करू नये. तुमच्या परिवारामध्ये तुमचं एक कर्तव्य समजून तुम्ही तुमचा व्यवहार करत राहा. जो तुमच्यासोबत जसं वागत आहे त्याला तुम्ही थांबवू शकत नाही, कारण ती आत्मा त्याचा हिशोब पूर्ण करण्यासाठी आली आहे. त्यांचा जो हिशोब असेल तो तुम्हाला चुकता करावाच लागेल. तुम्ही त्यांच्यासोबत जसे वागलात तशी वागणूक तुम्हाला त्याच्याकडूनही मिळणारच आहे. आणि म्हणूनच तुम्ही प्रत्येक गोष्टीचा स्वीकार करा.
नेहमी चांगले कर्म करा, देवाच्या भक्तीमध्ये स्वतःला लीन ठेवण्याचा प्रयत्न करा. देवाला स्मरून तुम्ही त्या आत्म्यांची माफी मागा ज्यांना तुम्ही कधीकाळी कुठल्याही प्रकारे त्रास दिला असेल. सकारात्मक दृष्टीने इतरांसोबत वागा. असे नाही की समोरचा व्यक्ती तुमच्यासोबत वाईट वागतोय मग तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत वाईटच वागायला हवे. तुम्ही हे समजून घ्या की आपण इथे आपला हिशोब पूर्ण करण्यासाठी आलो आहोत. त्यामुळे जेवढे शक्य होईल तेवढे चांगले कर्म करा. कारण जर तुम्ही चांगले कर्म केले नाहीत, वाईट कर्म करतच राहिलात तर तुमचे हे कर्म तुमच्यासोबतच राहतील आणि पुढच्या जन्मात, त्याच्या पुढच्या जन्मात तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास सहन करत राहावा लागेल. मित्रांनो, जर व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.